ए, ओ ओ सोन्या, ओ माझा फोन घेतलाय अंकल.
इंद्र.
कशाला आमचा फोन घेतला अंकल? अंकल फोन घेतला होता म्हणून माझ्या आट्याट
ए बस बरे पिल्या जाऊन वर बस बोंबलत, मी नाही येत खेळायला.
आमच्या आट्याट फोन. हा कावर घेतली म्हण. आता खेळायला बोलव आता, बोलव आता, मी चालले.
काय नाही. हा. काय मी उठले होते, तू जाऊन त्याचा बसला माझ्या मारत. मी काय इकडे इडी दिसते काय तुला?
बाय. येते हा लगेच, पाच मिनिटात येते. हा पाच मिनिटात येते. तुला काय आणू खायला? तुला काय काय आणू? पण काय आणू खाऊ?
हाय का बाय बहीण हाय ना, जा.
काय आणू खाऊ?
चिप्स आहे, शेव आहे, जा पर्सन आण त्याला जा.
फालदे आणू, फालदे आणते हा तुला. बाय. भाजी आणू नको.
भाजी आण नको, शेण खाऊ का भाजी नको?
काय
हा
काय खायचं? टमाटर आणू नको म्हण.
मग काय टाकायचं भाजीत तुला? भाजीत
नुसतं फरसाण आणू.
मी जाते बसते वर आता. मी नाही येत, मी नाही खेळत, मी नाही खेळत.
नाही देते काकाला, जा तिकडे. चालली आता आत्या. बाय बाय आता, बाय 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 बाय.
जा लवकर.
हम्म दिलं मम्मी तिनं औषध.
दिले
हा काय त्याला तुला वाटलं का ताप आला?
नाही ग, रात्रीचं जर आपल्याकडे राहिलं तर राहावावं असं माझं म्हणणं, कळलं का?
भैयाला सांगितलं का तू?
नाही सांगितलं मी काय,
कुठे गेलेत का ते दोघं बाहेर?
माहित नाही मला काय. तुला सांगितलं का? मग तेवढ्या पाट सोडला कसं त्यानं पोरग?
मला काय बोलला नाही. काय माहिती, मलाच विचारलं का फोन करून तू घरी आहे का म्हणून.
हा हा मग विचारतो त्याला कुठं
मी म्हणलं
व्हिडिओ चालू आहे, कट करा परत त्याला, ती एडिट करा.
करते ना मी,
हा.
कुठेतरी गेलं.
करते, कट करते मी.
काय तिथे मध्ये मध्ये बोलते तू? हिला विचारायला लागली ना, मी मला काय माहिती आहे का सांगायला?
बघ बघ आता
पिल्याला आणून सोडलं एवढ्या लवकर कसं काय आणून सोडलं असं मी म्हणते ग.
काय मम्मी, काय मम्मी, अगं खरंच चांगला, खरंच मम्मी तुझ्यासोबत व्हिडिओ बनवायचं, तुझ्यासोबत खरंच व्हिडिओ बनवायला माणसाने.
हा बनवा, आयुष्य बनव, आयुष्य बनव, आयुष्य बनव.
आयुष्य बनव, आयुष्य बनव म्हणजे काय?
एक वर्ष मम्मी मम्मी म्हणून माझ्या मागं लागते, असा मम्मीचा टाइम येईल. तू काय करते मला आता असं कर कर, तुझा दिवस आहे, कर.
काय करावं बघ आता. तू पण रील बनवते की काय?
मी बी आता काढते इंस्टाग्रामवर.
रील व्हिडिओ येते का तुला?
ते पिल्या म्हणला आपण दोघं काढून लिहिला आजी ते फोन घेऊन.
त्या दिवशी चला आधी आपण दोघं काढू मग रील.
नवीन अकाउंट ओपन करून द्या त्यांना.
मम्मीला होय दे दे की.
आमच्या दोघाचा लय लवकर चालेल माहितीये का?
हो चालेल की.
माझा आणि पिल्याचा.
हो.
आजा मला अजून शेव आहे का दाखव बरं, जाऊ ते उघडून बघून ठेवून गेला. जाऊ दे आता पलचण आणते मला, पलचण पलचण. काय धंदा नाही, काय करणार सांग बर.
मग तर काय, किती महागाई वाढली.
आणि मग
हो
टमाटर कसं किलो झाले?
पन्नास हिनं पावशेर आणली पळत जाऊन
मग तर
मला तू म्हणली का
एक किलो आण, इथनं सांगत होता एक किलो टमाटा आण म्हणून.
हे का तुम्हाला?
दिदे खोटं नको बोलत जाऊ, तुला जाताना म्हणलं होतं एक किलो टमाटा.
एक किलो
मी तुला फोन केला ना तिथनं,
आता मला का माहित तू टमाटर मी मी ऐक, तू काय म्हणली टमाटर घेतलंय कारलं घेऊ का?
मग तू म्हणली कारला कॅन्सल कर.
कारलं कोण खाणार आहे, नको घेऊ बाय. तू म्हणली मटकी घेऊ का? मग घे बाय मटकी. मग तू शेवगा नाही म्हणलं, म्हणलं पालक घे. तू तर दोन गड्डी घ्यायला निघाली होती पालक. मी म्हणलं एकच आन्सरत नाही आपल्याला, दोन नको आणू.
मग तू तर सांगायचंच ना ती अर्धा किलो मटकी
हाय ना रे,
त्यात
आणली.
आणि अर्धा किलो मटकी आणली.
आहो
त्या भयाला अर्धे देऊ, चलू दे जाऊ दे. एक अर्धा किलो मटकी काय झालं?
पहिलं सांगायचं तू अर्धा किलो आण नको पावसाळा मटकी.
पालक आणले, त्यात मी खात नाही पालक.
हे ना खात नाही पालक अजून, किती डोक्याला ताण.
एक माणूस कमी झाला हाय का?
हा
मग सांगायचं की तू त्याला अंडे बनव.
काय रे, वाईट दिवस आले आजीवर.
हा ना,
लय दिवस वाईट आले रे, काय करतो रे, काम नाही रे भजा, काय करतो. दिवस एक दिवस आजीचा बी येईल, असा दिवस येईल ना खणखणीत वाजायचा.
सगळे पाया पडते त्याला.
सगळे काय माझ्या आता पाय पडतेत लोक,
तुमच्या दोघांच्या पडायच पाहिजे पाया.
आमच्या तर पाया पडतेत लोक.
हो तुमच्या दोघांच्या पडायच पाहिजे.
आता माझं पिले आहे.
पाठवलं तर पाठवलं मला आणायला भाजीपाला.
अरे पण नीट घ्यायचं ना दिदे. मी पावशेर टमाटर घेतले म्हणलीस का तू? नाही मला म्हणली.
मग फोनवर सांगायची तू मटकी कशाला अर्धा किलो घेतली, किती घेतली तरी विचारायची तू.
आता मला का माहिती, तू आम्ही नेहमी आणते ना का दिदे पावशेर.
मी पण आणली डायरेक्ट अर्धा किलो मटकी.
मिक्स नाही का आणली?
नाही मिक्स नाही हो.